आणि कन्स्ट्रक्शन. मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, नागपूर या शहरात प्रॉपर्टीचे दर खूप जास्त आहेत. फायदा उच्च प्रॉफिट मार्जिन, वीस टक्के ते पन्नास टक्के. बिझनेस प्रकार residential project, commercial property, plotting project. Number दोन, ऑटोमोबाईल अँड पार्ट्स मॅन्युफॅक्चरिंग. पुणे हे भारताचं डेट्रॉईट म्हणून ओळखलं जातं. टाटा मोटर्स, महिंद्रा, बजाज, मर्सिडीज यांचे प्लॉट्स येथे आहेत. बिझनेस प्रकार auto parts supply, garage service, spare part stores. Number तीन, ॲग्री बिझनेस, कृषी आधारित उद्योग. महाराष्ट्र हा साखर, द्राक्षे, फळ प्रक्रिया, डेअरी यासाठी प्रसिद्ध आहे. उदाहरण दूध व्यवसाय, cold storage, processed food unit, सेंद्रिय शेती. फायदा कमी गुंतवणुकीत चांगला नफा, तीस ते शंभर टक्क्यापर्यंत. रिटेल आणि होलसेल ट्रेडिंग. किराणा, इलेक्ट्रॉनिक्स, फॅशन, मोबाईल शॉपिंग यामध्ये मोठा टर्नओव्हर. विशेषतः मुंबई, पुणे येथे फ्रँचायझी बिझनेस भरभराटीस आहेत. उदाहरण रिलायन्स स्मार्ट, डीमार्ट, झुडूप फ्रँचायझी स्टोअर. मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री, औद्योगिक क्षेत्रे, एम I D C Pune, Aurangabad, Nagpur, Nashik, Kolhapur. Business प्रकार furniture, packaging, chemical, food products, plastic products. फायदा मोठ्या प्रमाणावर उत्पादन व निर्यात क्षमता. फायनान्शियल सर्व्हिसेस. मुंबई ही भारताची वित्तीय राजधानी आहे. बिझनेस प्रकार गुंतवणूक सल्ला, insurance agency, loan consultancy, share market. फायदा कमी गुंतवणुकीत उच्च परतावा, कौशल्यावर आधारित. फूड अँड हॉटेल इंडस्ट्री. महाराष्ट्रात टुरिझममुळे आणि शहरातील कामकाजामुळे वाढते. हॉटेल, ढाबे, कॅफे खूप फायदेशीर. उदाहरण street food franchise, C C D Subway, cloud kitchen, catering service. फायदा दैनंदिन रोख प्रवाह आणि स्थिर मागणी. ब्युटी, फिटनेस आणि wellness business. Salon, spa, fitness centre, yoga classes मोठ्या शहरात प्रचंड मागणी. फायदा कमी गुंतवणुकीत उच्च परतावा, विशेषतः महिलांसाठी. I T, digital marketing आणि स्टार्टअप्स. पुणे, मुंबई हे I T स्टार्टअप्ससाठी हब आहे. बिझनेस प्रकार web development, digital marketing, A I, app development. फायदा कौशल्य आधारित जागतिक बाजारपेठ उपलब्ध. हेल्थकेअर आणि फार्मा. मुंबई, पुण्यात hospitals, diagnostic centres, medical stores यांचा मोठा व्यवसाय. बिझनेस प्रकार clinic, diagnostic centre, pharma, beautician, health products. फायदा नेहमी मागणी असलेला, कधीही न थांबणारा व्यवसाय.